Manoj Jamsutkar.
अध्यक्ष महोदय, मुंबईतील रे रोड स्थानकाजवळ पादचारी पूल नसल्यामुळे या विभागातील नागरिक व व्यापाऱ्यांना रे रोड रेल्वे स्थानक गाठण्यास प्रचंड अडचणी निर्माण होत आहेत. सदर ठिकाणी पादचारी पूल उभारण्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून स्थानिक नागरिक, व्यापारी व प्रवासी यांच्याकडून होत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून मी स्वतः रे रोड केबल स्टे ब्रिज कामाच्या ठिकाणी भेट घेऊन प्रत्यक्ष महारेलच्या अधिकाऱ्यांशी आणि मुंबई महानगरपालिकेच्या ब्रिज विभागाशी चर्चा केली. महारेलने रे रोड येथे तिकीटघर व पादचारी पूल उभारणीसाठी सामान्य आराखडा तयार केलेला असून सदर आराखड्यास मध्य रेल्वे व मुंबई महानगरपालिका यांची मान्यता मिळालेली आहे. तसेच महारेलने या कामासाठी आवश्यक निधीच्या अंदाजपत्रकासह मान्यता देण्याची विनंती मध्य रेल्वे व बृहन्मुंबई महानगरपालिकेकडे केली आहे.
तानाजी मुटकुळे, तानाजी मुटकुळे,
तथापि अद्याप निधीच्या अंदाजपत्रकास महापालिका प्रशासनाने मंजुरी दिलेली नाही.
शिवाजी पाटील.
त्यामुळे सदर पादचारी पुलाचे काम निधी अभावी रखडलेले आहे. रे रोड रेल्वे स्थानकाजवळ पादचारी पूल उभारणीची मागणी स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून मी स्वतः माननीय अतिरिक्त आयुक्त प्रकल्प ब्रिज मुंबई महानगरपालिका यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केलेली आहे, परंतु अद्याप त्यावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही. शासनाने सदर प्रकरणी लक्ष घालून रे रोड स्थानकाजवळ पादचारी पूल उभारण्याच्या अनुषंगाने आवश्यक ती कार्यवाही करावी अशा पद्धतीची विनंती या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी शासनास करत आहे.
शक्य चर्चा संपली दहा वाजले. नाही, पण आता एकही जास्त घेत नाही. चला.
धन्यवाद.